नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आपल्या शांतीबन पॅरालिसिस सेंटरमध्ये बरेच लोक आहेत, म्हणजेच वृद्ध महिला आणि पुरुष दोन्ही आहेत. आणि खरं तर ते आपल्या इथे ट्रीटमेंटसाठी आलेले आहेत आणि काही ओल्ड एज होमसाठी पण आलेले आहेत, म्हणजेच वृद्धाश्रम श्रमामध्ये राहण्यासाठी. आणि ज्यांना पॅरालिसिस झालं आहे, रोजचं त्यांना ट्रीटमेंट देणं, फिजिओथेरपी ह्या सगळ्या गोष्टी चालू असतात. आणि हे सगळं आपण वृद्धाश्रमाच्या सोबतच एक फिजिओथेरपी पण त्यांना मिळावी, ती व्यक्ती ॲक्टिव्ह राहावी, हसतमुख राहावी. कारण काय होतं, वयोमानाप्रमाणे प्रत्येकाला व्यायाम करणं शक्य होत नाही आणि ज्यांना पॅरालिसिस झालं आहे ती व्यक्ती झोपून झोपून बेडसोर्स होणं, जखमा होणं, ती व्यक्तीचे मुवमेंट हळूहळू कमी होत जाणं हे डोळ्यांनी अनुभवलं आहे मी. त्यामुळे कुठेतरी अशी संकल्पना काही वर्षांपूर्वी आली होती की असं जर आपण काही चालू केलं तर लोकांमध्ये खूप चांगली सुधारणा होईल. त्यामुळे गेले दोन ते तीन वर्ष झालं आपण नांदेड सिटी येथे पॅरालिसिस सेंटर चालू केलं आहे की ज्यांना पॅरालिसिस झाला आहे. याच्या आधी मला असा वाईट अनुभव आला होता की वृद्धाश्रमामध्ये ज्यांना पॅरालिसिस झाला आहे त्यासुद्धा महिला पुरुष असतात, मग त्यांना ट्रीटमेंट काहीच नसते. कालांतराने हळूहळू झोपून झोपून त्यांना बेडसोर होणं आणि त्यातच सेप्टिसेमियामध्ये जाऊन ती व्यक्ती डेथ होणं हे डोळ्यांनी बघितलं होतं. तर मी एका ठिकाणी म्हणजे खडकीमध्ये जे सोल्जर लोकांचं पॅराप्लेजिक सेंटर आहे त्या ठिकाणी गेले होते आणि तिथले जे सैनिक होते की ज्यांना कधी शूट झालं आहे, गोळी लागली आहे, कमरेखाली सेन्सेशन नाही आहे, तर त्यांना जी त्यांची जी ॲक्टिव्हिटी होती ती खूप अगदी नाविन्यपूर्ण होती, कौतुकास्पद होती. कारण ती व्यक्ती आज व्हीलचेअरवर वरती असूनसुद्धा इतकी स्पीडने कामं करत होती की जी सर्वसामान्य माणसांनासुद्धा जमणार नाही. इतकी स्पीडने म्हणजे स्टेजवर ते अगदी दोन सेकंदात जात होते, कारण त्यांच्या व्हीलचेअर ज्या होत्या त्या सगळ्या बॅटरीवरच्या होत्या.
नाही, काही आहेत नमुने असे की रिपीटेड त्याच गोष्टी बोलायच्या.
ते मी डोळ्यांनी बघितलं आणि त्यामुळे ते सगळं बघून ही लोकं जर एवढी
ह्या एक आहेत, एक आजी आहेत, त्या पण सेम रिपीट त्याच त्याच त्याच
त्याच त्याच
ॲक्टिव्ह आहेत, गोळी
त्याच गोष्टी.
त्याच
लागून कोणाला कमरेखाली
असे तीन चार नमुने
गोष्टी पुन्हा पुन्हा बोलतात.
सेन्सेशन नाही आहे, ते देशासाठी आपल्या लढ लढतायत आणि लढलेत.
असे आहेत ना की असं वाटतं की मंडईत आलोय.
तर मी म्हटलं आपल्या आजी आजोबांनी तर काय केलं, त्यांच्यातही
काहींना होतं ना.
टाइमपास होतो, पण काय होतं, जे आता काम चाललंय ते मग आपल्याकडनं होत नाही, ते
आपण प्रयत्न तर करू. आणि तिथे तर सोय खूप छान होती खडकीमध्ये सोल्जर लोकांसाठी की
बरोबर.
डिस्टर्ब होतं. आता हे हे सर आहेत, ह्यांच्या मिसेस वरती आहे, बिचारे ते त्या बायकोसाठी अहोरात्र झटतायत की ती चालावी, म्हणजे स्ट्रोक बसलाय.
प्रत्येकाला सेपरेट केअरटेकर, सेपरेट रूम आणि सगळं गव्हर्मेंट प्रोव्हाइड करत होतं त्यांना. ते पाहून मला खूप आनंद वाटला की चला आपणही आपल्या आजी आजोबांसाठी काहीतरी वेगळं करूया.
परत वरती दोन आजोबा आहेत, त्यांच्या वाईफ त्यांच्यासोबत राहत आहेत
त्यामुळे गेले दोन वर्षापूर्वी पॅरालिसिस सेंटर आपण चालू केलं. आणि हे पॅरालिसिस सेंटर चालू करताना एक
हां.
की फक्त आपला.
आनंद मला वाटत होता की आपली व्यक्ती नुसती आजारी झोपून पडत नव्हती, तर तिथे आपण त्यांना फिजिओथेरपी, खूप साऱ्या मशीन्स मी तिथे आणल्या आहेत की जेणेकरून त्यांच्या सहाय्याने त्यांना उभं करणं, चालवणं, जेवण भरवणं, त्यांचं डायफर क्लीन करणं, ह्या सगळ्या ॲक्टिव्हिटी आपल्या पॅरालिसिस सेंटरमध्ये होतात आणि तेही नित्यनेमाने. आणि खरोखर सगळेजण मनापासून सेवा करतात, माझ्यापासून ते माझ्या स्टाफपर्यंत. कारण प्रत्येक व्यक्तीला ज्यांना पॅरालिसिस झाला आहे, उजव्या साईडला असो या डाव्या साईडला, पण बऱ्याच वेळा काही लोकं हाताने खाऊ शकतात, पण जेवण भरवणं, कोणाला चपातीचे तुकडे करून देणं, सकाळी उठल्यापासनं ते संध्याकाळपर्यंत रुटीन सगळ्यांचं आखलेलं असतं.
आणि त्याचप्रमाणे आपल्याला करावं लागतं की सकाळी आंघोळ घालणं, जेवण करणं, सकाळी नाश्ता, नाश्त्यानंतर दुपारचं जेवण, त्याच्यानंतर त्याच्यासोबतच आपण हळूहळू एक्सरसाइज घेणं, त्यांना उभं करणं, चालवणं, काही मशीन्स आहे, मशीन्सच्या सहाय्याने त्यांच्याकडनं एक्सरसाइज करून घेणं, फिजिओथेरपीमध्ये आपण त्यांना टेन्स, स्टिम्युलेटर ह्या सगळ्या गोष्टी लावतो. जेवढं शक्य होईल तेवढे आम्ही सगळेजण प्रयत्न करतो आणि आम्हाला आत्तापर्यंत रिझल्ट नव्वद टक्के तरी आले आहेत. कारण जी व्यक्ती अजिबात उभी राहू शकत नव्हती, चालत नव्हती, अशी व्यक्ती आज आपल्या पॅरालिसिस सेंटरमुळे धावायला लागली आहे आणि घरी आनंदाने गेली आहे. आणि घरातले सुद्धा आनंदाने स्वीकार करतात, कारण आपली व्यक्ती बेडवर नाही आहे. आज ती बेडवर असती म्हणून त्यांना बऱ्याच वेळा पॅरालिसिस सेंटर म्हणा किंवा वृद्धाश्रमात जावं लागतं, का तर घरी करायला कोण नसतं. पण आपल्या या सेंटरमुळे त्यांना खूप मोठी मदत मिळते आहे. आणि खरोखर जर कोणाला पॅरालिसिस झाला असेल, तुम्ही अंगावर काढू नका, घरी राहू नका. त्याच्यासाठी तुम्ही डेली फिजिओथेरपी घ्या, डेली व्यायाम करा, तरच इम्प्रूव्हमेंट होणार आहे. नुसतंच घरी राहून आराम करून ह्या गोष्टी इम्प्रूव्हमेंट होत नाही, उलट त्या बॉडीचा स्टिफनेस वाढत जातो, कारण शरीराला हालचाल नसेल तर काय होणार आहे. तर त्यामुळे गेले दोन वर्ष मी पॅरालिसिस सेंटर चालवते आणि खूप चांगला अनुभव आहे, लोकांमध्ये खूप चांगली सुधारणा आहे. तर तुम्ही नक्की आमच्या पॅरालिसिस सेंटरला भेट द्या. आणि आजचा विषय म्हणजे
तुम्ही हे चांगलं आहे, छान हे चांगलं केलं.
नाही, इथे आपण फक्त ट्रीटमेंट सध्या म्हणजे फिजिओ, ॲक्युपंक्चर वगैरे असं देतो.
हा.
कारण काय होतं, नुसतं झोपून झोपून अं, त्यांना स्टिफनेस आहे ना.
चांगली व्यवस्था वगैरे पण चांगली दिसते.
आता ह्यातले आमचे काही लोक खूप चांगले झालेले आहेत की चालतायत आता, जसं की बांदलाची.
त्यांचं फारच सुधारणा झाली.
हा, म्हणजे उचलून आणलं होतं आणि दोन तीन महिन्यात छान रिकव्हरी झाली.
हा, त्यांना आम्ही पाहिलं ना, आम्ही पाहिलंय. हा.
पण ज्यांचं क्रोनिक आहे, खूप वर्षाचा जुना पॅरालिसिस आहे, म्हणजे कसं आता आम- जेव्हा वृद्धाश्रम चालवायचे ना तेव्हा लोक लोकांना आणून टाकायचे, पण आम्ही ट्रीटमेंट काहीच द्यायचो नाही, जेवण आणि झोपणं. वृद्धाश्रमात काय असतं तेवढंच ना. नंतर मला असं वाटलं की आपण काहीतरी वेगळं केलं पाहिजे त्यांच्यासाठी, की त्यांचं आयुष्य वाढावं. कारण मी गेले होते एका अं, खडकीला बघा, सोल्जर लोकांचं रिहॅबिलिटेशन सेंटर आहे की ते व्हीलचेअरवरती पण सगळ्या ऍक्टिव्हिटी करतात.
अच्छा.
तुम्ही बघितलं असेल, म्हणजे कोणाला कमरेखाली पार्टच नाहीये तरी व्हीलचेअरवरती बसून ते स्पीडने सगळी कामं करतात, स्टेजवर जाणार, गाणी गाणार. मी ते पॅराप्लेजिक सेंटर बघायला गेले होते खडकीला. मी तेव्हा म्हटलं, मग ती सगळी यंग लोक होती, कोणाला गोळी शूट झाली होती मानेला, हाताला, मग त्यातनं त्यांना स्ट्रोक बसला होता. पण ती लोक आहे ना आपल्या लोकांना लाजवेल नॉर्मल एवढी ऍक्टिव्ह होती.
अगदी इलेक्ट्रिक कामं छोटी छोटी त्यांना बसल्या जागी सगळं तिथे गव्हर्नमेंट प्रोव्हाइड करतं.
मुलं जास्त ऍक्टिव्ह असतात.
फक्त त्यांच्या वाईफ भेटायला येतात त्यांना बस, बाकी सगळं गव्हर्नमेंट प्रोव्हाइड करतं. जेवण, राहणं वगैरे, रूम बीम, क्वार्टर सगळं दिलेलं आहे. सगळे सोल्जर आहेत, हँडिकॅप सोल्जर आहेत. आणि त्यांचं जे मी बघितलं ना ऍक्टिव्हिटी, मी म्हटलं आपणही काहीतरी करायचं. तेव्हा मग मी ते पॅरालिसिसचं डोक्यात आणलं.
हम्म.
आणि सगळ्यात मेन म्हणजे त्यांचं लाईफ वाढलं ना, म्हणजे आणि वाढतंय आता. इथे जेवढे आमचे सिनियर सिटीजन्स ना, म्हणजे कसं होतं, जेवढं त्यांना ऍक्टिव्ह ठेवू, जसं म्हणतात की एक्सरसाइजमुळेच लाईफ पण वाढतं आणि आयुष्य म्हणजे खरंच इम्प्रुव्हमेंट होतं.
वाढतं.
तर तसं इथे पण आता जेवढे आमच्याकडे होते की काहीच करत नव्हते घरी, इथे निदान हात हलवतात, पाय हलवतात, आधी बोलत नव्हते एकमेकांशी, आता बोलायला लागले, जेवण करत नव्हते, जेवण, म्हणजे अशा हळूहळू इम्प्रुव्हमेंट होती. त्यामुळे मग ते इथे आम्ही पॅरालिसिस आणि बाकी अशी राहण्याची सोय वगैरे इथे केली आहे.
आणि छान आहे, व्यवस्था चांगली आहे.
छान आहे, छान. आमची दुसरी वेळ आहे इथे येण्याची.
आहे.
वारजेला या एकदा.
हम्म, दुसरी वेळ, पण पहिल्या वेळेला असं मग कळ कळत नाही ना.
मी तुम्हाला तेच विचारणार होतो की तुम्ही ह्या फील्डमध्ये कसे काय आला?
आवड म्हणूनच आले. <laughs> म्हणजे मला खास सेवा करायची आवड आहे पहिल्यापासून, त्याच्यामुळेच ते पुढे चालू ठेवलं.
<laughs>
माझं बारा तेरा वर्ष मी हॉस्पिटलमध्ये जॉब केला ना, मी स्टाफ नर्स होते, बी एस सी नर्सिंग झालंय माझं.
अच्छा. हा हा.
त्यामुळे मी दीनानाथला होते, त्याच्यानंतर देवयानी मल्टी स्पेशालिटीला होते कोथरूडला. मग एक बरेच वर्ष त्या हॉस्पिटलमध्ये काम केल्यामुळे एक आवड निर्माण झाली आणि प्रत्येक पेशंटसोबत एवढं बॉन्डिंग असायचं माझं की आल्या आल्या आधी हां, मग त्याच्यानंतर म्हटलं आपण स्वतः काहीतरी करायचं.
छानच. स्वभाव असतो थोडासा विचार. हा.
मग तेव्हा नंतर मग मी स्वतःचं चालू केलं. मग तेव्हा सुरुवातीला फक्त ओल्ड एज होम चालू केलं होतं, नंतर मग पॅरालिसिसचं तर दोन वर्ष झाले चालू केलं. कारण ते बघितलं ना की पॅरालिसिस झालेल्या व्यक्तीला आपल्या आश्रमात आणून टाकतात पण इम्प्रुव्हमेंट काहीच नाही, मग ते बेडसोर होऊन होऊन ती व्यक्ती जागेवर राहून राहून डेथ होती.
हो हो.
म्हणून त्यांच्यासाठी आपण हे चालू केलं. पण आता उलट त्यांचं लाईफ वाढतंय. आता वारजेला पण तुम्ही जर कधी आलात तर तिथे आमच्याकडे दहा दहा वर्षापासून जुन्या आजी आहेत की जसं आम्ही ते चालू केले तेव्हापासून त्या राहत आहेत. म्हणजे एवढी जुनी लोक आहेत की चांगली काळजी घेतो म्हणून त्यांचं आयुष्य आज वाढलंय.
या या. मी गावी असल्यामुळे मला जमलं नाही. आम्ही म्हटलं पाहिलंय फक्त, माझी काही जास्त ओळख नाहीये.
हो.
हं. आम्हाला जा फिरायला असं जायला आवडतं, म्हणून म्हटलं तुमच्या त्या तिकडचा पाहावा एकदा, छान वाटेल पाहायला आम्हाला.
<laughs>
पण तुमच्या इथं मी ब- सगळ्यांना भेटले, इथे बहुतेकांना मी भेटले, प्रत्येकाला विचारलं मी, तर मग प्रत्येकाने मला सांगितलं की मी आले तेव्हा अशी होते आणि आता मी अशी झाले.
या या. हां,
मला ते ऐकून छान वाटलं की तुमच्यात प्रगती होते का. आता कोणी कोणी तर सांगितलं मी तीन महिन्यात, तीन महिन्यात.
तर ह्या बाजूच्याच रूममध्ये संध्या म्हणून आहे.
हा हा
आता त्यांना जवळजवळ आठ महिने झाले, अजिबात चालता येत नव्हतं.
हा हा हा
शुगरमुळे मध्ये शुगर जास्त, मध्येच कमी, परत ट्रीटमेंट सगळी आमची कॉलॅप्स व्हायची, परत इम्प्रुव्हमेंट झाले की परत ट्रीटमेंट चालू.
हा हा हा
आता ते चालायला लागल्यात, एवढ्या एक सहा सात महिन्यात स्वतः चालायला लागले.
हा मला बोलले काही. आणि छान बो- गप्पा पण छान छान बोलतात सगळे, म्हणजे थोडं हा हा बरोबर.
सगळे क्वालिफाईड आहेत, चांगल्या फॅमिलीमधले आहेत सगळेजण. आता आपलं जे वडगाव बुद्रुकला सेंटर आहे ते पूर्ण बेवारस बेघरसाठी आहे. नमस्कार, आज आपल्या इथे शांतीबन पॅरालिसिस सेंटर इथे म्हणजे जिथे आपल्याकडे पन्नासपेक्षा जास्त वृद्ध लोक राहतात, तर त्यांच्यासाठी आज लक्ष्मण गव्हाणे सर आणि त्यांच्या मिसेस गव्हाणे, तर या कुटुंबियाने आपल्या शांतीबनमध्ये आज जेवणाचा प्रोग्राम ठेवला होता त्यांच्या वडिलांच्या स्मरणार्थ. जेवणामध्ये त्यांनी आज खूप छान प्रकारे मिष्टान्न दिलं की रोजच आपल्या इथे भाजीपोळी असती, पण आज काहीतरी जरा वेगळं असं सगळ्यांसाठी दिलं आणि आज सगळ्यांसोबत वेळ पण स्पेंड केला, गप्पा मारल्या, तर त्यांनाही खूप छान वाटलं इथे येऊन. तर आपण दोन मिनटं त्यांच्याशीच बोलूयात की आज त्यांनी कशा निमित्ताने दिलं आणि का दिलं. तर एक मदत पण केलीच आहे शेवटी, आणि प्रत्येकाला थोडंसं चेंज, रोजचं जेवण आपलं असतं पण काहीतरी आज वेगळं जेवणामध्ये प्रत्येकाला हवं असतं. तर आज छान त्यांनी मेनू दिले होते, मटर पनीरची भाजी, पोळी, राईस, पापड, लोणचं वगैरे असं सगळं होतं. तर आज त्यांनी वेळ पण भरपूर दिला, सगळ्या आजी आजोबांची चौकशी केली, त्यांच्यासोबत वेळ घालवला. तर मी प्रथम गव्हाणे कुटुंबियाचे मनापासून आभार मानते की त्यांनी आज एवढा पूर्ण वेळ इथे दिला आणि सगळ्यांसोबत वेळ स्पेंड केला, प्लस जेवणसुद्धा दिलं. तर तुम्ही आज म्हणजे कशा निमित्ताने सर केलं होतं अरेंज?
म्हणजे आज माझ्या वडिलांचं वर्षश्राद्ध आहे. म्हणजे दरवर्षी मी कुठे ना कुठे ते तुमच्याकडे माझी मला वाटतं दुसरी वेळ आहे, दुसरी वेळ आहे.
हो, दुसरी वेळ.
मला सवय आहे म्हणजे असं कुठे काहीतरी आपल्याकडनं काहीतरी चांगलं द्यावं, सेवा करावी लोकांची, अशी मला लहानपासून सवय आहे.
हो.
मी बाहेर होतो मुंबईला, तिकडे पण मी असंच करायचो, कधी पण आश्रमामध्ये जाऊन काहीतरी सेवा करायची.
हम्म हम्म.
त्या निमित्ताने आणि वडिलांच्या श्राद्धाच्या निमित्ताने त्याला मला आपण वृद्धाश्रमामध्ये जाऊन काहीतरी सेवा करूया या दृष्टीने मी आजचं तो हा
आणि हे घराच्या जवळ आहे आमच्या,
हां.
हो.
त्यामुळे पटकन आम्ही इथे येऊ शकतो आणि देऊ शकतो की खूप लांब जाण्याची पण गरज नाहीये.
आणि इथे आम्ही मागच्या वेळेस पाहिलं होतं ना, त्यावेळेस चांगलं आहे,
चांगलं वाटलं.
हम्म हम्म.
चांगलं वाटलं. त्याच्यामुळे मी आम्ही नेहमी ठरवतो की आपण आपण एक तर दुसरी गोष्ट, हा रविवार आहे मेन म्हणजे काय आहे ते,
नाही, आणि आज मेन म्हणजे रविवार आहे आणि आज सगळ्या निवांत असतात आपल्या इथले सगळे, नाहीतर रोज धावपळ चालू असते, ह्याचे व्यायाम घेणं, हे करणं, कारण हे आहे आपलं पॅरालिसिस सेंटर. आणि आज म्हणजे हा पूर्ण महिना पितृपक्षाचाच आहे आणि दान करणं सगळ्यात मोठं काम आहे आणि एक ईश्वर सेवा आहे. तर आता एवढे पुढचे आमचे दहा बारा दिवस सगळ्यांचे बुकिंग ठेवलेलेच आहेत की कोणा कुणी नाश्ता दिलाय, कोणी दुपारचं जेवण दिलंय. तर शक्यतो जास्तीत जास्त मदत आम्हाला वारजेला जे आपलं वृद्धाश्रम आहे तिथे मिळते. इथे पण असते पण रेअर असते, तर तिकडे सुद्धा नाश्ता जेवण असं आहे. तर इथेही रोज चालू असतं.
हा, छान.
वारजेला किती लोक आहेत?
वारजेला आपल्याकडे साठ वृद्ध लोक राहतात, महिला आणि पुरुष. इथे सुद्धा साठ लोक आहेत. काल पण एकाने इथे आपल्या नांदेड सिटीमध्येच राहतात, त्यांनी इडली सांबार वगैरे असं नाश्त्याचं आयोजन केलंय. पंधरा तारखेला पण इथे आहे, कारण मी राहते कलश्रीमध्ये, तर तिथे परांजपे म्हणून आहे, त्यांनी पण पंधरा तारखेला नाश्त्याचं ठेवलंय.
अच्छा, कलाश्री
मी पण गेले सात वर्ष इथेच राहते नांदेड सिटीमध्ये.
नांदेड सिटीमध्ये.
तर अ, अशा प्रकारे अ, गव्हाणे कुटुंबियाने खूप मोठी आणि मोलाची अशी मदत केली आहे. तर सगळ्या आजी आजोबांकडनं आपल्या शांतीबन पॅरालिसिस सेंटरतर्फे त्यांचे मनापासून मी आभार मानते आणि असेच सोबत कायम राहा आणि असेच तुमचे आशीर्वाद आमच्या सगळ्यांच्या पाठीशी राहू दे हीच सदिच्छा. धन्यवाद.